नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोलराजे बांदल पाटील आणि आपण पाहता Sahyadri Darpan. विषय आहे सुनील पाटलांच्या बाबतीतला. काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार खोपोली शहरातील सुनील पाटील यांच्या प्रचारासाठी खास राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजीतदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशचे अध्यक्ष सुनीलजी तटकरे, इतर सगळेच दिग्गज काल खोपोलीमध्ये सायंकाळी आले होते. राज्याचे दादा उपमुख्यमंत्री खोपोलीत येतात याची दिवसभर चाहूल होती. वेगवेगळ्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त सगळा सगळा नेमण्यात आला होता. इतका <clears throat> V I P movements वाढल्या होत्या. संध्याकाळची सभा असल्यामुळे ज्या ठिकाणी सभा होती त्या आंबेडकर स्मारक बाजारपेठेमधलं हे ठिकाण आहे. सायंकाळी जसं जसं दादांचं येणं हा टायमिंग जवळ आला तशी गर्दी वाढत गेली आणि मोठ्या संख्येने त्या ठिकाणी गर्दी जमली. शहरातल्या मध्यवर्ती ठिकाणी ही सभा होती, त्याच्यामुळे या सभेचा इम्पॅक्ट हंड्रेड पर्सेंट चांगला गेला आहे. सुनील पाटील यांच्यासाठी ही सभा वरदान ठरणार की काय अशीच परिस्थिती आज ऐकायला मिळते, पाहायला मिळते आणि बोललं जात आहे. दादा खोपोलीमध्ये बऱ्याच कालखंडानंतर, बऱ्याच वर्षांनंतर आल्यानंतर खऱ्या अर्थाने राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये नवं चैतन्य होतं. राष्ट्रवादीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुनील पाटील यांच्या यांची बॉडी लँग्वेज कालची बघितली असेल तर त्यांच्या ह्यांची बॉडी लँग्वेज ही पॉझिटिव्ह होती आणि विशेषतः राष्ट्रवादीचे जे काही उमेदवार आहेत नगरसेवक पदाचे यांच्यात देखील उत्साह होता. एकूणच इतका मोठा दिग्गज नेता राज्यामधला आपल्या खोपोलीत येतोय, तेही प्रचार सभेसाठी आणि तेही इतर कुठल्याही पक्षाचा इतका मोठा नेता, म्हणजे मधल्या काळात उदय सामंत उद्योगमंत्री आले होते, परंतु त्या सभेचा फार मोठा गाजावाजा काय शिंदे गटाचा झाला नाही. त्या मानाने कालच्या अजित पवारांच्या सभेचा इम्पॅक्ट गाजावाजा मोठा झाला. वेगवेगळ्या वेब पोर्टलला, वेगवेगळ्या यूट्यूब चॅनल्सवरती, एफ बी पेजवरती हे सगळं लाईव्ह प्रसारण खोपोलीकरांनी नक्कीच पाहिलं असेल. त्याच्यामुळे सुनील पाटलांच्या बाबतीत आपण जे काही गेले काही दिवस जे बोलत होतो की सुनील पाटील यांचा जो कारभार किंवा काही त्रुटी ज्या होत्या आपल्याला, त्या आपण वास्तव काही गोष्टी मांडल्या होत्या, ह्या सगळ्यावर आता पाणी फिरलंय असं चित्र निर्माण झालं आहे. सुनील पाटील यांच्यासाठी कालची सभा ही जीवदान, वरदान किंवा एक टर्निंग पॉईंट ठरली असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. भले निकाल काय असेल तो असेल, परंतु सुनील पाटील यांच्यासाठी म्हणतो ना बुडत्यास काडीचा आधार, तसा तो एक काडीचा काय चांगला ओंडक्याचा आधार अशी ही सभा म्हणावी लागेल. दादा खोपोलीत आले, त्यांच्यासोबत सुनील तटकरे साहेब होते, इतर सगळे दिग्गज होते, परंतु दादा खोपोलीत भाषणाला उभे राहिले. त्यांची बॉडी लँग्वेज, दमलेला चेहरा होता, तरीही त्यांनी सर्वाधिक मिनिटं घेऊन चांगलं भाषण असं केलेलं आहे. आणि विकासाच्या दृष्टिकोनातून मुळात दादा हे स्वच्छता आणि इतर इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत दादांचं व्हिजन एक राज्यामध्ये त्या माणसाकडे मोठं व्हिजन आहे, त्या दृष्टीने दादांकडे पाहिलं जातं. बारीक सारीक म्हणजे शहराच्या काजूवाडी असेल, डीपी रोडचा विषय असेल, वेगवेगळ्या गोष्टी दादांकडे जी निवेदनं आली होती ती ती दादांनी अक्षरशः म्हणजे घेतली आणि अगदी पॅ पिशवीत भरली असं नाही, तर दादांनी कालच्या सभेमध्ये अजितदादांनी ती जी काही निवेदनं लोकांकडून आली होती, खोपोलीकरांकडून आली होती, ती निवेदनं वाचून दाखवली आणि त्याच्यावर आगामी काळात मंत मुंबई पातळीवर, मंत्रालय स्तरावर त्याच्यावर कार्यवाही करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं आहे. हा शब्दाला जागणारा माणूस आहे अजितदादा. हे असं व्यक्तिमत्व आहे की दिला शब्द पाळणार, असं हे व्यक्तिमत्व आहे. आणि असं इतकं मोठं दिग्गज व्यक्तिमत्व काल सुनील पाटलांसाठी खोपोलीत आलं होतं. किती मोठी गोष्ट आहे, किती मोठी गोष्ट आहे. आणि त्यांच्यासोबत सुनील तटकरे होते. सुनील तटकरे एकेकाळी पालकमंत्री होते, खोपोलीची त्यांची प्रचंड अशी ना नाळ जुडलेली आहे आणि त्यांचं नेटवर्क आहे. त्याच्यामुळे सुनील प सुनील पाटला सुनील पाटलांसाठी सुनील तटकरेंनी आमदारांना शिंगावर, अंगावर, डोक्यावर, हातावर सगळीकडे घेतलं. कालचं जर तटकरे साहेबांचं भाषण बघितलं तर अक्षरशः तोफ तशी धडधड करत होती, तशी ती तोफ धडधड करत होती. आणि त्या उलट अजितदादांचं भाषण हे अगदी व्हिजनरी, विकासात्मक आणि बारीक सारीक गोष्टीवर लक्ष देणारं भाषण होतं. खोपोलीकरांना भावलं असेल ते भाषण. मी हेच सांगतो की ज्या अर्थी दादांवर आता सोशल मीडिया आहे, त्याच्यामुळे दादांच्या कामाची पद्धत म्हणजे बारामती असेल, पिंपरी चिंचवड असेल, पुणा असेल, मुंबई असेल, महाराष्ट्रात किंवा ते आता ज्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आता आहेत, कारभार पाहतात, त्या ठिकाणी देखील दादा दादांचा कारभार हा नीटनेटका, पारदर्शी आणि त्यांना सगळ्या गोष्टी ठीकठाक लागतात. याचा अर्थ त्यांचा एकूण जो कारभार आहे, विकास जे काही विकास प्रकल्पाच्या बाबतीत काही गोष्टी असतील त्या अगदी बारकाईने, काटेकोरपणे दादा त्या गोष्टी बघतात. त्या हा विश्वास दादां दादांच्या चेहऱ्याकडे असल्यामुळे खोपोलीकरांना कालचं दादांचं भाषण हे खरोखर आवडलेलं आहे. एकूणच दादांकडे बघून सुनील पाटला सुनील पाटलांसारखा चेहरा तर या ठिकाणी आता उभा राहिलेला आहे. आणि दादांकडे बघून खोपोलीकरांनी जर सुनील पाटलांना उचलून घ्यायचं ठरवलं असेल तर मग काय होईल? म्हणून म्हणतोय कालची सभा ही सुनील पाटलांसाठी जीवदान, वरदान आणि भविष्यदान देणारी ठरेल असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. सुनील पाटील मधल्या काही काही दिवस तो जो गोंधळ झाला होता, ते नर्वस ह्याच्यामध्ये होते किंवा त्यांच्या काही धावपळी सगळ्या गोष्टीत होते, आपण काय बऱ्याच गोष्टी मांडल्या होत्या, ते वास्तव होतं. पण त्यातून तर आता बऱ्यापैकी थोडं बाहेर बाहेर पडत चाललेलं आहेत. परंतु कालची सभा ही राष्ट्रवादीची टर्निंग पॉईंट ठरलेली आहे.
त्या मानाने शिंदे गटाची सभा होईल, परंतु त्या यांच्याकडे तितका दिग्गज मोठा नेता खोपोलीकरांना आश्वासित करण्यासाठी येणार आहे का? मला नाही वाटत, कोण येणार नाही आहे. त्याच्यामुळे दादा खोपोली देऊन गेल्यामुळे त्या दादांची दादागिरीच खोपोलीत चालणार की काय अशी परिस्थिती निर्माण होऊ पाहते असं बोललं जातंय. म्हणून म्हणलं की सुनील पाटील आता टेन्शन फ्री झाले असतील, थोडंफार असेल तर ते निभावतील, परंतु कालच्या सभेनंतर खऱ्या अर्थाने सुनील पाटील यांना जीवदान मिळालेलं आहे. दादांच्या येण्याने, दादांच्या इथं वावरण्याने, दादांच्या इथल्या भाषणाने, आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दादा हे शहरातल्या एका कार्यकर्त्याच्या घरी त्यांनी भोजन देखील केलेलं आहे. म्हणजे इतका बारकाई बारकाईने असणारा हा हे मी व्यक्तिमत्व तरी फार बारकाईने म्हणजे नवे उम-, नवखे उमेदवार किती आहेत, अनुभवी उमेदवार किती आहेत, हे सगळं बारकाईने बघणारे दादा आहेत. मी दादा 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 का करतो त्याचं कारण हेच आहे की त्या माणसाकडे व्हिजन आहे, त्या माणसाकडे एक नेतृत्व आहे, दिलेला शब्द पाळण्याचा हातोटी कसोटी त्या माणसाकडे आहे. आणि खोपोलीसाठी इथल्या काही गोष्टीसाठी त्यांनी जे जे जी काही काल आश्वासित गोष्टी काही मांडलेल्या आहेत, इथं एअरपोर्ट येतोय, इथं मेट्रो, सगळ्या गोष्टी त्यांनी मांडलेल्या आहेत की खोपोलीसाठी काय व्हायला पाहिजे, काय करणार, महिला बचत गट भवन, सगळ्या गोष्टी दादांनी काल बोलून दाखवल्या आपल्या भाषणात. मग इतके त्यांचं कालचं भाषण जर तुम्ही नीट ऐकलं मतदारांनी तर तुम्हाला कळेल की इतका मोठा नेता इथं येतो आणि इतकं साहेब बोलतो जे आज आपल्याकडे नाही आहे. आणि कोणासाठी बोलतो? सुनील पाटील. सुनील पाटलांसाठी काल दादा आले होते. त्याच्यामुळे कालची सभा सुनील पाटील जरी आम्ही तुमच्या का काही गोष्टी तुमच्या त्रुटी मांडल्या असतील, परंतु ह्या सगळ्या गोष्टीवर आता पाणी पडलेलं आहे, पाणी फिरलेलं आहे, दादांनी तुम्हाला जीवदान दिलेलं आहे. खोपोलीकर दादांवर विश्वास ठेवतील असं म्हणूया. बाकी मत मतदान आणि निकाल काय होईल ते बघूया, पण तोपर्यंत तुम्हाला जीवदान आहे. Best of luck Sunil Patil.